नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. थाळी म्हणलं की व्हेजथाळी आणि नॉनव्हेज थाळी या दोन्ही थाळ्या आपल्याला आठवतात. ह्या व्हेज नॉनव्हेज थाळ्यांमध्ये एक आज आपण अशी एक व्हेजथाळी पाहणार आहोत. ही व्हेजथाळी आहे ती म्हणजे खानदेशी महाराष्ट्रीयन इंडियन क्युझिन थाळी. ही खानदेशी महाराष्ट्रीयन थाळी ऑथेंटिक आणि पारंपरिक आहे. त्यामध्ये टम्म फुगणारी खानदेशी पारंपरिक कळण्याचीभाकरी, तसेच मस्त झणझणीत हिरव्या मिरचीच्या ठेच्यातील कुळथाचे पिठले आणि वरण भात, त्याच्यावरती मस्त अशी साजूक तुपाची धार, मस्त असं लिंबू पिळून आपण ही भारतीय महाराष्ट्रीयन खानदेशी थाळी बनवणार आहोत. तर yt फॅमिली, तुम्हाला ही संपूर्ण थाळी शिकायची असेल, तसेच रोज जेवणामध्ये म्हणजे दुपारच्या आणि रात्रीच्या जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @truptihingmireकुकिंगब्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 19 जुलै 2025, आज शनिवार आहे. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बनवूयात मस्त अशी ही भारतीय महाराष्ट्रीयन खानदेशी थाळी. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. वरण भाताचा कुकर लावलेला आहे पहा इकडे. मस्त असं आपण इथे हिरवीगार छान अशी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, मस्त निवडून धुवून चिरून घेतलेली आहे. तसेच आपण इथे घेतलेला आहे छान असा हिरव्या मिरचीचा ठेचा, काही नाही सिंपल असा ठेचा घेतलेला आहे. यामध्ये आहे लसूण, अद्रक, हिरवी मिरची असं तीन एकत्रित करून छान मस्त असा हा हिरव्या मिरचीचा मस्त झणझणीत ठेचा केलेला आहे. इथे एक बारीक असा कांदा चिरून घेतलेला आहे. हां, आपण घेतलेलं आहे हे म्हणजे कुळथाचं पीठ आहे. हे कुळथाचं पीठ आपण कसं केलं तर हे कुळथाचं पीठ आपण हे व्हिडिओ दरम्यान तुम्हाला सांगते. अर्धी वाटी कुळथाचं पीठ घेतले. अर्धी वाटी म्हणजे खूपच अर्धी वाटी घेतलेलं आहे, म्हणजे जवळजवळ 50 ग्रॅमच घेतलेलं आहे आपण कुळथाचं पीठ. हे कुळथाचं पीठ आपण कसं तयार केलं तर कुळथाचं पीठ तयार करताना कुळीतलाच हुलगे असं म्हणतात, तर ते हुलगे मार्केटमधून घेऊन आले, छान असे भाजले आणि मस्त असं हे कुळथाचं पीठ तयार केलं मिक्सरच्या भांड्यामध्ये. कुळथाचं पीठ हे ह्याच्यामध्ये सुद्धा मिळतं आपल्या काय म्हणतात त्याला, गिरणीमध्ये सुद्धा दळून मिळतं. प्रथमतः हे कुळथाचं पीठ जे आहे त्याला ना आपण ह्या कुळथाच्या पिठामध्ये आपण थोडंसं पाणी घातलं आणि एक जीव करून घेतलं.
अशा पद्धतीने ह्या पिठात पाणी मिक्स करून कुळथाचं पीठ हे छान असं एकजीव करून घ्यायचं. आता एकीकडे गॅस सुरू करून गॅसवरती कढई तापत ठेवायची. कढई तापली की
तेल घालायचंय, खूप सारं तेल घालायचंय.
गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम करायची.
तर पहा आता आपण इथे मस्त असं फोडणीला जिरं घातलेलं आहे छान.
फोडणीला घातलेले जिरे तडतडले की आपल्याला फोडणीमध्ये
आपण हे हिरव्या मिरचीचा ठेचा आहे, हा हिरव्या मिरचीचा ठेचा घालून
तेलामध्ये एक अर्धा सेकंद परतून घ्यायचं.
छान असं मध्ये हा कांदा घालायचा आहे,
कांदा पण छान असा कॅरमलाइज होतोपर्यंत तेलात परतून घ्यायचा.
थोडीशी कोथिंबीर.
वरतून हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे.
कुकरचा गॅस आपण बंद केलाय.
तसेच
कुळथाचं पिठलं कुणी कुणी खाल्लेलं आहे. थोडंसं आपण मीठ घातलेलं आहे याच्यामध्ये, कारण कांदा लवकर परतल्या जावा म्हणून. आणि एक सांगू का, ह्या कुळथाच्या पिठल्यासाठी ना असा पद्धतीचा कांदा चिरला ना तर ह्या कुळथाच्या पिठलाची टेस्ट वेगळी लागते. आणि जर उभा चिरला कांदा, म्हणजे आपण जसं भजीसाठी उभा चिरतो पहा काही काही वेळेस कांदा, तर उभा चिरला कांदा तर त्या कुळथाच्या पिठल्याची टेस्ट वेगळी लागते पहा, असा फरक आहे. त्यासाठी आज आपण आहे ना बारीक असा कांदा चिरून हे कुळथाचं पिठलं बनवत आहोत. हिंग घालायची आहे, थोडी हळद घालायची आहे. आता ह्याच्यामध्ये ज्या आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये <clears throat> हिरवी मिरचीचा ठेचा बनवला त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पाणी घातलं. तर आपण 50 ग्रॅमला टोटल माहिती आहे का
2 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता याला छान अशी दणदणीत उकळी येऊन द्यायची आहे. पहा इथे छान दणदणीत उकळी आलेली आहे.
पण हे जे पीठ मिक्स केलेलं आहे हे पीठ आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे.
कुळथाचे पीठ ह्याच्यामध्ये मिक्स केल्याच्या नंतर हे एकजीव करून घ्यायचं. ह्याच्यावरती झाकण ठेवायचं. झाकण ठेवून लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती होऊन द्यायचं आहे. आता इथे आपण कळण्याचीभाकरी बनवत आहोत.
इथे आपण छान असं
कळण्याचं पीठ घेतलेलं आहे आपण एका ताटलीमध्ये.
अरे आपल्याला
ह्याच्यामध्ये मीठ घातलं चवीसाठी थोडंसं आणि पाणी घालून हे पीठ छान असं आपण कळण्याच्या भाकरीचं मळत आहोत.
मीठ कोणतंही पिठलं करताना मीठ थोडंसं कांदा परतताना घालायचं, थोडंसंच घालायचं आणि नंतर जेव्हा ते पिठलं होत आलं की त्यामध्ये मीठ घालायचं. ओके करतात. कळण्याच्या भाकरीचा एक फायदा असा होतो की लाटता पण येते, नाही तापली तरी चालते, लाटता पण येते. हा मेन फायदा होतो कळण्याच्या भाकरीचा आणि ही आरोग्याला खूप हितकारक सुद्धा असते.
कळण्याच्या भाकरीचं पीठ कशा पद्धतीने बनवायचं याची जर माहिती हवी असेल तर तसं मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.
याचं ह्या कळण्याच्या पिठाचं धिरडं सुद्धा खूप छान होतं.
मी नक्की कळण्याचं पीठ कशा पद्धतीने बनवलं जातं हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल. तर पहा, आपण इथे छान असं कळण्याचं भाकरीचं पीठ चांगलं मळून घेतलं. आता ह्याच्यातला छोटासा असा उंडा घेतला, कोरडं पीठ घेतलं, ते छान असं सिलिकॉन मॅटवरती पसरलं आणि मस्त अशी आपण ही भाकरी छान अशी छोटीशी थापून घेत आहोत.
ही लाटली तरी चालण्यासारखी आहे, पण आपल्याला येते थापता म्हणून आपण थापतोय.
मी छोट्याच भाकऱ्या करते, मोठे भाकऱ्या अगदी एकदम करायला जात नाही, छोटे छोट्याच भाकऱ्या करते. तर पहा, ऑलरेडी मी तवा ठेवला होता तापत गॅसवरती. आता ह्या तव्यावरती, गरम तव्यावरती ही भाकरी आपण घातलेली आहे भाजण्यासाठी. याच्यावरती पाणी लावायचं, एक थोडंसं पाणी ह्याच्यावर तर थोडंसंच असं हे करून द्यायचं, सुकून द्यायचं आणि नंतर ही भाकरी आहे ना अशा पद्धतीने उलटून घ्यायची आहे.
आजा पिया अब तो आजा.
तर पहा, ही भाकरी आपण उलटलेली आहे. आता दुसरी भाकरी ह्याच पद्धतीने बनवून घेतलेली आहे पहा आपण.
हे
आता एकीकडे जे आपलं कुळथाचं पिठलं आहे ते पण दाखवते तुम्हाला झालंय की नाही, कितपत आलेलं आहे ते. तर पहा, मस्त असं हे आपलं कुळथाचं पिठलं तयार झालेलं आहे. अजून एक थोडंसं 1-2 सेकंद थोडंसं ठेवायचं आणि मग नंतर गॅस बंद करायचा.
झाकण ठेवायचं.
तर पहा, ही भाकरीसुद्धा आपली तव्यावरची होत आलेली आहे. आपण ही भाकरी छान अशी मस्त दोन्ही साईडनी तव्यावरती तसेच गॅसवरती भाजून घेतलेली आहे मस्त अशी. आता ही भाकरी भाजून झाल्याच्या नंतर आपण ही दुसरी भाकरीसुद्धा मस्त अशी टम्म फुगणारी ही भाजून घेणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर असेच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध रेसिपी तुम्हाला शिकायची असतील तर आपले YouTube channel @truptihingmirecooking&vlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
फुक फुक फुक.
तर पहा, मस्त अशी ही आपली टम्म फुगलेली भाकरी तयार झालेली आहे.
येस,
आता ही पण आपण छान अशी तव्यावरची काढून घेऊयात.
ओके, आपण
अशाच पद्धतीने बाकीच्या भाकऱ्यासुद्धा आपण कळण्याच्या करून घेतलेल्या आहेत. ही जी भाकरी आहे ना, ही थोडीशी मी कोथिंबीर पेरून ही भाकरी थापलेली आहे. पहा, थोडंसं वेगळं म्हणलं काहीतरी.
आता इथे आपण पहा मस्त असं साईडनी तेल सुटलेलं आहे छान.
आता एकीकडे आपलं हे जे कुळथाचं पिठलं आहे ना, हे कुळथाचं पिठलं इथे आपलं झालेलं आहे.
आता इथे गॅस बंद करायचा आणि मस्त असं कुळथाचं पिठलं आपल्याला सर्व करायचं आहे.
आणि हो, ह्याच्यामध्ये मी मीठसुद्धा घातलेलं आहे, नाहीतर तुम्ही म्हणता की ताईनी मीठच नाही घातलं, तर ऑलरेडी मीठ घातलेलं आहे मी ह्याच्यामध्ये. आणि गॅस बंद करून मस्त अशी गरमागरम आपण कुळथाचं पिठलं हे आपण सर्व करत आहोत. तसेच ही कळण्याचीभाकरी आणि मस्त असा हा भात, त्याच्यावरती वरण, साजूक तूप आणि सुंदर असं हे लिंबू पिळणार आहोत.
आहे मस्त वरतून अशी तुपाची धार. येस, ये हा हा.
तर पहा yt family, मस्त अशी आपली गरमागरम व्हेज भारतीय महाराष्ट्रीयन खानदेशी अशी पारंपरिक थाळी आपली तयार झालेली आहे. तर काय मग yt family, आवडली का तुम्हाला आजची ही भारतीय महाराष्ट्रीयन खानदेशी पारंपरिक थाळी?
जर आजची ही थाळी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने ही पारंपरिक थाळी, भारतीय महाराष्ट्रीयन पारंपरिक खानदेशी थाळी नक्की तुम्ही पण बनवून पहा. तुम्ही ह्याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना ह्याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण ही मस्त गरमागरम बनवलेली व्हेजथाळी, भारतीय पारंपरिक खानदेशी थाळी तुम्हाला कशी वाटली ते. YT फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत नाविन्यपूर्ण तर अशाच नाविन्यपूर्ण थाळ्यांसाठी आपले YouTube channel @TruptiHingmireCooking&Vloggingला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत नाविन्यपूर्ण अशा या थाळ्यांचे प्रकार तुम्हाला पाहायला मिळतील. तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं, म्हणजे दुपारच्या आणि रात्रीच्या जेवणामध्ये काय बनवावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. Bye bye.